नमस्कार, मी राजेश औलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या लोकारोग्य या विशेष भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकारोग्यमध्ये आज आपण संवाद साधतोय डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्याशी. डॉक्टर सतीश शिंदाडकर हे MD आयुर्वेदिक आहेत. 1995 पासून आयुर्वेदाच्या माध्यमातून हे आरोग्याची सेवा ही करत आहेत. वैद्यकीय सेवेत सध्या कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत पंचकर्म या विषयाशी. आयुर्वेद म्हटलं की पंचकर्म आणि आयुर्वेद हे असं एक समीकरणच आहे आणि या समीकरणाविषयी म्हणजे पंचकर्म काय आहे हे आज आपण डॉक्टर साहेबांकडून जाणून घेणार आहोत. मी सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांचं आपल्या या विशेष भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपण लोकारोग्यमध्ये आज आपल्याशी संवाद साधतो. आपण आम्हाला पंचकर्म हा जो भाग आहे, जे म्हणजे आयुर्वेद म्हटलं नाही पंचकर्म आपण केलं पाहिजे, पंचकर्म एक करणं आवश्यकच आहे आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे, हे का केलं पाहिजे या सगळ्या विषयी आपल्याशी जाणून घ्यायचं आहे.
बरोबर.
आम्हाला सुरुवातीला पंचकर्म म्हणजे काय हे आपण सांगा.
ज्या काही चिकित्सा आहेत त्या दोन पद्धतीने केल्या जातात. त्याला आयुर्वेदामध्ये एक शोधन चिकित्सा म्हणतात आणि दुसरी शमन चिकित्सा म्हणतात. शमन चिकित्सा म्हणजे काय, तर औषधी देऊन जे की लक्षणं आहे, जो काही व्याधी झालेला आहे, आजार झालेला आहे, त्याला त्या ठिकाणी शांत केलं जातं. आणि दुसरी जी पद्धत आहे त्याच्यामध्ये जे दोष वाढलेले आहेत त्या दोषांना शरीरातून बाहेर काढून टाकलं जातं, म्हणजे त्याचा समूळ नाश केला जातो. तर अशा पद्धतीने शोधन चिकित्सेमध्ये पंचकर्म येत असतात.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता आम्हाला सांगितलं की शोधन चिकित्सेमध्ये पंचकर्म येत असतं, पण पंचकर्म हे कोणी केलं पाहिजे, ॲक्च्युअल काय पंचकर्म म्हणजे काय काय?
बरोबर. पंचकर्म ह्या शब्दामध्येच हा संस्कृत शब्द आहे. पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे प्रोसिजर्स, क्रिया. शरीराच्या शुद्धीसाठी पाच प्रकारच्या प्रक्रिया ज्या केल्या जातात त्यांना पंचकर्म असे म्हणतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण असे हे पाच प्रकार येतात. वमन हे प्रामुख्याने कफ आणि पित्तदोषासाठी केले जातात. हे वमन जे आहे हे स्वस्थ व्यक्तीसाठी जर करायचं असेल तर ते वसंत ऋतूत केलं जातं आणि ज्यांना काही कफाचे व्याधी आहे, जसं दमा आहे, काही स्किन डिसीज आहे, त्यांच्यासाठी कोणत्याही ऋतूमध्ये हे केलं जाऊ शकतं. तर विरेचन ही जी प्रक्रिया आहे ही शरीरातील पित्तदोषाला कमी करणारी प्रक्रिया आहे. पित्तासोबत कफ आणि वात हे दोघी दोष देखील कमी होतात, परंतु प्रामुख्याने पित्तदोष कमी करणारी ही चिकित्सा आहे आणि ही चिकित्सा शरद ऋतूमध्ये म्हणजे साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये ही केली जात असते. त्यानंतर येते बस्ती चिकित्सा. बस्ती ही प्रामुख्याने वातदोष कमी करण्यासाठी केली जाते. त्यानंतर कफ आणि पित्त हे देखील त्याच्याने कमी होतात, पण प्रामुख्याने वातदोष कमी करण्यासाठी केली जाते आणि त्याला आयुर्वेदामध्ये अर्धी चिकित्सा म्हटलेलं आहे, म्हणजे सगळ्यात प्रमुख आणि चांगली चिकित्सा आहे ही. ही कोणत्याही ऋतूमध्ये केली जाते, प्रामुख्याने वर्षा ऋतूत म्हणजे पावसाळ्यामध्ये करणं उत्तम असतं. त्यानंतर रक्तमोक्षण ही एक प्रक्रिया आहे. त्या रक्तमोक्षणमध्ये बहुतेक मॅक्झिमम करून स्किन डिसीजमध्ये हे केलं जात असतं. आणि नस्य ही प्रक्रिया जी आहे ही नाकात औषधी टाकल्या जातात, ही मानेच्या वर जे आजार आहेत त्याच्यासाठी प्रामुख्याने केली जात असते. तर असे हे पंचकर्म आहेत. आता हे पंचकर्म म्हणजे ही प्रधान चिकित्सा, मुख्य चिकित्सा आहे. पण याच्या अगोदर ज्याला आपल्याला माहिती असेल की मसाज केली जाते, स्टीम केलं जातं, तर मसाज स्टीम ज्याला स्नेहन आणि स्वेदन असं म्हटलं जातं, याला पूर्वकर्म म्हणतात. म्हणजे हे जे पंचकर्म आहेत हे करण्याच्या अगोदर आपल्याला स्नेहन आणि स्वेदन म्हणजे मसाज आणि स्टीम हे करणं गरजेचं असतं.
अच्छा, 5 कर्म तुम्ही सांगितलेत, वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य.
विरेचन, बरोबर.
आता हे सगळे करण्यासाठी प्रत्येकाला तुम्ही वेगवेगळे विषय दिलात. ज्याला वात प्रकृती असेल, ज्याला पित्त प्रकृती असेल किंवा ज्याची प्रकृती कशी असेल त्यानुसार केलं पाहिजे.
प्रकृती आणि त्याला असणारी लक्षणं किंवा कोणत्या दोषाचा व्याधी झालेला आहे त्याच्यानुसार आपण हे करू शकतो. एकाच वेळेला सगळी पंचकर्म करायला पाहिजे असं नाही आहे. मी आता सांगितलं की कोणत्या ऋतूमध्ये कोणती केली गेली पाहिजे.
बरोबर. प्रत्येक व्यक्तीने वर्षभरामध्ये केव्हा ना केव्हा ज्या ज्या वेळेला असेल त्या त्या वेळेलाही केलं पाहिजे, की ज्याला जर त्रास असेल त्यानेच केलं पाहिजे.
ज्याला त्रास आहे त्याला ही पंचकर्मातली कोणतीही प्रक्रिया कोणत्याही ऋतूमध्ये करता येऊ शकते, परंतु स्वस्थ व्यक्तीला जर पुढे निरोगी राहायचं असेल तर त्यांना हे कर्म त्या त्या ऋतूमध्ये करणं गरजेचं आहे.
स्वस्थ व्यक्तीला पुढे निरोगी राहण्यासाठी हे आवश्यक आहे.
बरोबर, बरोबर. जसं आपण गाडीची ऑइलिंग करतो, सर्व्हिसिंग करतो, त्या पद्धतीने आपल्या शरीराचं पण सर्व्हिसिंग झालं पाहिजे ना, कारण शरीर हे सुद्धा एक यंत्र आहे. आयुर्वेदामध्ये त्याला यंत्रच म्हटलेलं आहे, यंत्रस्तंत्र धराहा असा शब्द वापरला आहे की हे एक यंत्र आहे आणि हे यंत्र अविरत चालू राहणार आहे, तर त्याला तुम्हाला त्याची सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे, त्याला ऑइलिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे मसाज त्याच्यामध्ये आलीच.
अच्छा, जनरली आपण काय करतो की मला काहीतरी त्रास झाला, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जेव्हा त्रास झाला त्यावेळेलाच तो या सगळ्या गोष्टींच्या मागे जातो, जोपर्यंत त्याची व्याधी जडून गेलेली असते.
बरोबर, बरोबर. पण तसं नाही आहे. स्वस्थ राहण्यासाठी म्हणजे स्वस्थ व्यक्तीने पुढे स्वस्थता टिकवून ठेवण्यासाठी हे करण्यासाठीचे ही पंचकर्म देखील आहे.
डॉक्टर साहेब, मसाज आणि स्टीम हा जो विषय आहे हा जनरली असा आम्ही हा समज आहे गैरसमज आहे हा आमचा तुम्ही काढून द्या की तो हिवाळ्यातच केला पाहिजे.
असं नाही, ॲक्च्युली अभ्यंगम नित्यम आचरेत असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे की नेहमी तुम्ही अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंग म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्याला मसाज आपण म्हणत असतो, तर हे नित्य नियमाने करावं असं आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. खूप उन्हाळा असेल तर त्यावेळेला तुम्ही आठवड्यातून एखाद्या वेळेला करू शकता. हे घरच्या घरीसुद्धा आपण करू शकतो, परंतु टेक्निकली आपल्याला हिवाळ्यामध्ये करणं फार उत्तम आहे की ज्याला आपण शास्त्राची जोड देऊन जर केलं आणि ह्या पंचकर्माच्या अंतर्गत जर केलं तर त्याचे निश्चितच आपल्याला खूप चांगले फायदे होणार आहे. कारण त्याचं एक टेक्निक आहे. आपण घरी काय करू शकतो, तर घरी आपण आपल्या हाताने ज्या वेळेला मसाज करतो त्यावेळेला आपण फक्त तेल जिरवतो किंवा मग चुकीच्या पद्धतीने पण आपलं होऊ शकतं, कारण त्याचा मुख्य उद्देश हा रक्तप्रवाह सुधारणे हा सुद्धा आहे. तसे भरपूर त्याचे उपयोग आहेत, ते आपण एखाद्या वेगळ्या भागात बघू. परंतु ज्यावेळेला आपण मसाज करणार आहोत आणि जी टेक्निकली जर झाली तर त्याचे आपल्याला खूप चांगले फायदे होऊ शकतात. म्हणून हिवाळ्यामध्ये जर केलं तर अतिउत्तम आहे. आणि त्याच्यानंतर स्वेदन, स्वेदन म्हणजे स्टीम बाथ आपण ज्याला म्हणतो, हे महत्त्वाचं आहे. तर स्वेदन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये घाम आणला जातो, घाम येतो. आता आयुर्वेदाने 3 प्रकारचे मल रोज शरीरातून बाहेर गेले पाहिजे असं सांगितलेलं आहे. त्यामध्ये एक पोट साफ झालं पाहिजे, दुसरं म्हणजे लघवी साफ झाली पाहिजे आणि तिसरं म्हणजे रोजच्या रोज आपल्या शरीरातून घाम आला पाहिजे. हा सुद्धा एक महत्त्वाचा मल आहे. आणि जर तो आला नाही तर तुम्हाला अनेक प्रकारचे स्किन डिसीज होऊ शकतात, त्वचा विकार होऊ शकतात, मधुमेहासारखे विकारसुद्धा लवकर होऊ शकतात. तर घाम येणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आपण नेमकं वर्षभर जरी घाम आला नाही तरी आपण कोणत्याही डॉक्टरांकडे जाणार नाही, परंतु लघवी साफ नाही झाली, पोट साफ नाही झालं तर आपण लगेच त्याच्यावर ट्रीटमेंट करतो. पण घाम येत नसेल तर आपण असं कधीही करत नाही.
बरोबर.
त्यामुळे ते स्टीम बाथ हे घेणं पण अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजे मला याच्यावरून असं एक लक्षात येते की शक्यतो जो माणूस AC मध्ये सतत काम करत असतो त्याला घामच येत नाही.
बरोबर,
घाम कसा असतो हे सुद्धा अनेकांना आता माहित नाही. नवीन तरुण मुलांना घाम येतच नाही, कारण ते सतत सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री सुद्धा AC मध्ये असतात.
माहीतच नाही आहे. बरोबर बरोबर,
त्यांना हे करणं जरूर आवश्यकता असेल असं मला वाटतंय.
अत्यंत आवश्यकता आहे, अत्यंत त्यांना आवश्यकता आहे.
डॉक्टर साहेब, मला जरा हे जे 5 कर्म जे तुम्ही सांगितले, वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य, याची जरा सविस्तर आम्हाला सांगा. वमन म्हटलं डोक्यात येते की उलटी करणे. आता मी काय उलटी म्हणजे कसं कशी करायची काय,
बरोबर बरोबर. तर आयुर्वेदामध्ये प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, व्याधीनुसार स्नेहन आणि स्वेदन म्हणजे मसाज आणि स्टीम हे करायचं आहे. त्यासोबत जे स्नेहन आहे म्हणजे एक तर बाहेरून सुद्धा अभ्यंग होणार आणि काही तेलं आहेत किंवा काही तुपं आहेत की जे आपल्याला आतून दिले जातात आणि त्याच्यानंतर 5व्या, 6व्या, 7व्या दिवशी ते ठरलेलं आहे प्रत्येकाच्या प्रकृती आणि आजारानुसार. तर त्या दिवशी वमन म्हणजे काही औषधी प्यायला दिल्या जातात आणि त्यानंतर आपल्याला उलटी होते. उलटीद्वारे जे काही दोष आहेत, प्रामुख्याने कफदोष आणि पित्तदोष, हे त्याच्यातून बाहेर पडतात. समूळ नष्ट होण्यासाठीच हा आजार केला जातो. औषधांमध्ये काय होतं की त्या औषधांमुळे त्या दोषांना त्या ठिकाणी दाबलं जातं, परंतु याच्यामध्ये ती दोष बाहेर टाकले जातात आणि दोष जर बाहेर आले तर पुन्हा तो आजार होण्याची शक्यता नसते.
आता आम्हाला विरेचन समजून सांगा.
विरेचन पोट साफ होण्याची ही प्रक्रिया आहे. जसं की आपण काही औषधी आहेत त्याच्यामध्ये मग एरंडीचं तेल सगळ्यांना माहिती आहे, किंवा काही गोळ्या आहेत, काही लिक्विड्स आहेत, काही औषधांचे स्वरस आहेत, म्हणजे त्याच्या पानांना म्हणा किंवा त्याच्या फळांना म्हणा त्याचा रस काढून तो दिला जातो आणि त्याच्याने पोट साफ होतं. तर याच्यामध्ये सुद्धा स्नेहन स्वेदन जे अगोदर सांगितलं त्याच पद्धतीने होणार आणि तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी याच्यामध्ये पोट साफ करणारी औषधं दिली जातात. मग त्याच्यामध्ये ठरलेलं आहे की किती औषधं द्यायची आहेत, औषध म्हणजे त्या रोग आणि दोषानुसार आहेत, आणि ते दिल्यानंतर किती वेग आले पाहिजे, म्हणजे किती वेळा तुम्ही मलप्रवृत्तीला गेलं पाहिजे. आणि अक्षरशः त्याच्यामध्ये क्लिअरली पित्त जातं आहे, उष्ण काही जातं आहे हे आपल्याला जाणवतं पण. तर हे झालं विरेचन.
अच्छा अच्छा. आणि आता राहिला विषय बस्ती.
बस्ती,
बस्ती म्हटली की जरा थोडीशी आम्हाला किळस येते, बघ कसं प्रकारे करतात?
हो, आता बस्ती हा प्रकार जो आहे त्याला अर्धी चिकित्सा म्हटलेला आहे आयुर्वेदाने. तर बस्ती जो कोणी एकदा घेईल तो पुन्हा घेईल हे निश्चित आहे.
अच्छा
फक्त अगोदर कोणाला वाटतं की बा कसं घ्यायचं, कारण हे पोट साफ होण्यासाठी पण घेतात आणि दुसरं म्हणजे पोटाच्या आतड्यांना ऑइलिंग होण्यासाठी पण घेतलं जातं.
अच्छा.
पोटाच्या आतड्यांना जर ऑइलिंग झालं तर त्यांची हालचाल व्यवस्थित होणार आहे आणि हालचाल जर व्यवस्थित झाली तर पोट व्यवस्थित साफ होणार आहे. त्यामुळे त्या आतड्यांना ऑइलिंग करणं हे महत्त्वाचं असतं. ते प्रामुख्याने दोन प्रकार, एक तेलाची बस्ती, एक काढ्याची बस्ती. तेलाच्या बस्तीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारानुसार आपण वात कमी करण्यासाठी म्हणा किंवा अजून पित्तही असेल तर पित्त कमी होण्यासाठी म्हणा, असे वेगवेगळ्या प्रकारचे तेल सिद्ध करून आपण त्याच्या बस्ती देत असतो. एनिमा त्याला मॉडर्न सायन्समध्ये असं म्हणतात. तर असे जे आहेत ते 30 ml पासून तर 100 ml पर्यंत, एक तुम्हाला अंदाज सांगितला की 30 ml पासून 100 ml पर्यंत ते दिले जातात. आणि काढ्याचे जे बस्ते आहेत ते 400 ml पासून तर 1.25 लिटरपर्यंतही दिले जातात.
हो का?
आणि ते काढा जो आहे तो लगेच पोट साफ करणारा असतो. मात्र तेलाच्या बस्तीमध्ये ऑइलिंग होणं हे महत्त्वाचं असतं. ऑइलिंग झाल्याने वातदोष कमी होतो आणि आतड्यांची क्रिया सुधारली की आपोआपच पोट साफ होण्याची प्रक्रिया पुढे सुरू राहते.
रक्तमोक्षण म्हणजे आम्हाला असं लक्षात येतं की रक्त काहीतरी दूषित रक्त काढून टाकणे, हे सगळ्यांना करावं लागतं का आणि त्याची प्रक्रिया कशी असते?
बरोबर. नाही, सगळ्यांना करण्याची गरज नाही. आम्ही तर कित्येक लोकांना रक्तमोक्षण करण्यापेक्षा रक्तदान करायला सांगतो, कारण कसं आहे की रक्त काढून ते फेकून देण्यापेक्षा कोणाला तरी ते कामाला येईल. परंतु ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात स्किन डिसीज आहे त्यांना आम्ही हा सल्ला देत नसतो. पण इतरांसाठी तुमचं स्वास्थ्य टिकवून ठेवायचं असेल तर वर्षभरातून आम्ही 3 वेळेला तरी रक्तदान करायला सांगतो. प्रामुख्याने शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर मध्ये आपण रक्तदान केलं तर उत्तम आहे. म्हणजे तुम्हाला स्पेशली रक्तमोक्षण करण्याची गरज नाही, रक्तदानामध्येच तुमचं त्या सगळ्या गोष्टी कव्हर होऊ शकतात. म्हणजे पुढे तुम्हाला स्किन डिसीज होणार नाही. अक्षरशः रक्तदान केल्यानंतर कित्येक तरुणांमध्ये जे चेहऱ्यावर मुरुम असतात ते लगेच 12 ते 24 तासामध्ये गेलेले सापडतील, इतकं त्याचे छान रिझल्ट मिळतात.
अरे वा. अच्छा
सोबत औषधी असल्या तर उत्तम, पण एक पंचकर्मामधली ही जी प्रक्रिया जी आहे ही आज रक्तदानाच्या स्वरूपात जरी केली तरी उत्तम आहे.
अच्छा. आणि ज्याला स्किन डिसीज आहे त्याचं रक्तमोक्षण आपण कशा पद्धतीने?
रक्तमोक्षणाचे भरपूर प्रकार, एक सिरावेध म्हणतात. जसं आपण रक्तदान करतो त्यावेळेला जसं एक सुई आणि ते टाकून एका मोठ्या वेनमधून रक्त काढलं जातं, त्याच पद्धतीने याच्यामध्ये सिरावेधमध्ये केलं जातं. त्यानंतर जलौकावचरण म्हणजे जळवा लावला जातं, लीचेस त्याला आपण आधुनिक याच्यामध्ये म्हणतो, तर त्या जळवा लावून सुद्धा आपण रक्तमोक्षण करतो. अजून भरपूर प्रकारे शृंग आहे, एक अलाबू नावाचा प्रकार आहे. तर ते सगळे जे प्रकार आहेत हे रुग्णालयामध्ये जाऊनच करण्यासारखे आहेत.
अच्छा. आणि आता राहिला विषय नस्य.
नस्य, नाकात औषधी टाकणे हे थोडक्यात, त्याच्यामध्ये तेलं आहेत, तुपं आहेत, काही काढे आहेत, काही स्वरस आहेत. तर त्याच्यामध्ये असं आहे की तुमचे पंचज्ञानेंद्रिय चांगले राहावेत, तुमचा स्वर चांगला राहावा, तुमची बुद्धी चांगली राहावी, तुमच्या डोळ्यांची तेज शक्ती चांगली राहावी, तुमची रसना म्हणजे जिभेद्वारे तुम्हाला ज्ञान चांगलं प्राप्त व्हावं, याच्यासाठी नस्य करणं गरजेचं आहे. केसांसाठी सुद्धा खूप उत्तम आहे.
अच्छा
बुद्धी वाढण्यासाठी असल्यामुळे बुद्धी वाढणं म्हणण्यापेक्षा तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं व्हावं याच्यासाठी नस्य प्रक्रिया आहे आणि ही केव्हाही केली जाऊ शकते.
अच्छा.
10वी 12वीच्या मुलांना पण तुम्ही निश्चित करू शकतात. आणि ही प्रक्रिया केव्हाही वैद्यकीय सल्ल्याने, म्हणजे वैद्यकीय सल्ला का घ्यायचा, तर तुपाचा वापर करायचा आहे, तेलाचा करायचा आहे किंवा काय करायचं, कोणत्या औषधीचा करायचा आहे का साध्या गाईच्या तुपाचा करायचा आहे, तिळीच्या तेलाचा करायचा आहे, पंचज्ञानेंद्रिय वर्धन तेल म्हणून एक आहे तर त्याचा करायचा आहे, हे सगळं.
किती प्रमाणात नस्यामध्ये ते ऑइल किंवा ते टाकलं पाहिजे, त्याचंही प्रमाण असेल.
हो, ते पण ठरतं 2 थेंबपासून, हो 2 थेंबपासून 4 थेंबपर्यंत. मग त्याच्यात शोधन नस्य एक प्रकार आहे, शमन नस्य नावाचा प्रकार आहे. तर ते आपल्या प्रकृती आणि आपल्याला असणारे काही लक्षण आहेत किंवा नेमकं आपल्याला उद्दिष्ट काय, आपल्याला केसांसाठी करायचं आहे, बुद्धीसाठी करायचं आहे, त्यावर पण ते डिपेंड आहे.
बरोबर. वैद्यकीय सल्ला घेण्यासाठी तुम्ही सल्ला म्हणून कशा पद्धतीने देतात? तुमच्याकडे हे सगळं करण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचावंच लागणार, त्याच्याशिवाय ते काही ऑनलाईन पद्धतीने होऊ शकणार नाही.
निश्चित.
कशा पद्धतीने आपल्याकडे, आपल्या हॉस्पिटलला, आपल्या क्लिनिकला कशी यंत्रणा त्या ठिकाणी काम करते?
साधारणतः 80% लोकांसाठी स्नेहन, स्वेदन, बस्ती आणि पायाचं अभ्यंग हे प्रकार आपण करत असतो. 80% लोकांना याचीच जास्त करून गरज असते, कारण मी सांगितलं की बस्ती ही अर्धी चिकित्सा सांगितलेली आहे आयुर्वेदामध्ये. तर जेवढे आपल्याकडे स्वस्थ असणारे रुग्ण येतात, स्वस्थ असणारे रुग्ण म्हटलं आहे मी, कारण पुढे रुग्ण होऊ नये म्हणून ते आपल्याकडे येत असतात, तर त्यांच्यासाठी आणि ज्यांना काही व्याधी झाला आहे त्यांच्यासाठी. परंतु टोटल जर बघितलं तर 80% रुग्णांना ह्या चारच गोष्टींची आपल्याला गरज भासत असते. मग त्याच्यामध्ये मसाजसाठी कोणतं तेल वापरायचं, मग त्याची प्रकृती कशी, त्याचं वजन किती आहे, त्याला फॅट्स किती आहेत, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टींचे पॅरामीटर ठरवून आपण त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरत असतो. त्या तेलामधनं वापरत असताना परत अभ्यंगाचे पण प्रकार आहेत की कशा पद्धतीने अभ्यंग केलं पाहिजे, वरून खाली किंवा खालून वर, याचे सुद्धा काही दिशा ठरलेल्या आहेत. तर त्या दिशा आपल्या प्रकृतीनुसार आणि आपल्याला असणाऱ्या लक्षणांनुसार त्या ठरत असतात. त्याच पद्धतीने स्टीमचे पण प्रकार आहेत, कोणत्या स्वरूपाच्या औषधांची स्टीम द्यायची हे पण प्रकार आहे. हे सगळे आपली प्रकृती आणि हे सगळं बघितल्यानंतरच आपण सांगू शकतो. त्यामुळे ही प्रक्रिया जी आहे ही दवाखान्यामध्ये येऊनच करण्यासारखी आहे आणि त्या सगळ्या सोयीसुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
बरोबर. सिद्धेश्वर आयुर्वेदामध्ये या सगळ्या सोयी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
नक्कीच.
एक पंचकर्माच्या बरोबर जोडून एक शिरोधारा म्हणून एक विषय आहे, पाद्यांग भांग काय पादाभ्यंग सुद्धा एक आहे, जे आम्ही ते
पादाभ्यंग, बरोबर. असे भरपूर आहे, हृदयबस्ती आहे, कटिबस्ती आहे. तर शिरोधारा ही प्रामुख्याने शिरोभागामध्ये असणाऱ्या दोषांना दूर करण्यासाठी किंवा जसं मी आत्ता म्हटलं की शिरोभाग आहे म्हणजे त्या ठिकाणी मेंदू आहे, मस्तिष्क आहे, म्हणजे बुद्धीसाठी म्हणा, कॉन्सन्ट्रेशनसाठी, जे घड्याळाच्या दिशेने काम करतात त्यांच्यासाठी शिरोधारा ही अत्यंत आवश्यक आहे.
आवश्यक आहे. डॉक्टर साहेब, तुमचे खूप मनापासून धन्यवाद. आपण पंचकर्म या विषयावरती आमच्या सगळ्या दर्शकांना आज ही सगळी माहिती दिली. पुढच्या भागात, पुढच्या दरम्यानच्या काळात आम्हाला शिरोधारा हा जो विषय आपला आहे या विषयाशी देखील आपल्याशी बोलायचं आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर साहेबांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहतात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.